इकडे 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 असं जायचं. हा हा
आवाज नको, आवाज नको.
पहिला नंबर, पहिला नंबर.
नमस्कार, मी प्राध्यापक नितीन महादेव नाळे सातारकर सादर करतोय. जिजाऊंचा पवाडा बारा जानेवारी जवळ आलेला आहे. मा जिजाऊंचा जन जयंती उत्सव आणि स्वामी विवेकानंदांचा जयंती उत्सव, त्यानिमित्तानं आता मी जरा पळत आलेलो आहे. समुद्राची सफर झालेली आहे आणि हे माझे बाल सवंगडी, हे आमचे सतीशराव, हे मोहिते पाटील, हे आमचा देखना हिरो आणि शूटिंग करणारे माझे मित्र. तर सर्वांना मानाचा मुजरा करतो आणि सादर करतोय. अंधार फार झाला तिथं दिवा पाहिजे.